eka mintache khel आहे.
अरमुट्या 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 अरमुट्या.
हा, जिथे पहिल्यांदा टच कराल तिथे सोडून द्यायचे. व्हेरी गुड, सोडून द्या. धन्यवाद. एकदा बघू, तयार? हा, एकदा गोल फिरवा. ज्या पहिल्या आल्या त्या नंबर 1 होत्या, लक्षात घ्या. लावा दादांना. हा, बस, सोडून द्या. एकदा बघून घ्या मॅडम. गाणं सुरू असू द्या. 15 सेकंड झालेले आहेत. हा, जाऊ दे बेलापूर सरळ. शाबास. 30 सेकंड झालेले आहेत. शेवटचे 30 सेकंड, शेवटचे 20 सेकंड, शेवटचे 20. शोधू द्या, शोधू द्या. शेवटचे 15. हा, शेवटचे 10 सेकंड. हाताने अंदाज घ्यायचा नाही. शेवटचे 5 सेकंड. 4, 3, चिटकवून टाका. 2 आणि 1. Time up, time up. Thank you. हाताने अंदाज घ्यायचा नाही. जिथे हात लागेल तिथे टच करून टाकायचे मूछ. हा, टच करा, टच करा. जिथे तुम्ही हात लावला ना तिथे सोडून द्या. हा, लवकर सोडून द्या. हा, जाऊ दे, जाऊ दे सरळ. हा, लावा. भरपूर भाऊजी आहेत तिकडे, लावून टाका. क्या बात है. शेवटचे 10 सेकंड उरले. 10, 10, 9. हात लावल्यानंतर मूठ सोडून द्यायचे. हा, सोडून द्या. Very good, thank you. बघून घ्या. हा,
पाटलांचा बैल गाडा गाडा.
लावून टाका, लावून टाका. Very good. 1 वरती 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 वरती. सुरू करा. नंबर 7. क्या बात आहे. 3 अजून आहेत.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.
जाऊ दे, जाऊ दे गाडी. हा, लावून टाका. व्हेरी गुड, लावून टाका बिंदास. हा, स्टॉप. एकदा बघून घ्या. हे बघा, धन्यवाद. मागे सुरू करा मॅम, वेळ सुरू झाली आहे.
राजशाही थाटात बैला
हा, या तरी तरी पुढे.
खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया.
हात लावायचा नाहीये.
भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा.
हा, चिटकवा. Very good.
पाटलांचा, अहो पाटलांचा.
व्हेरी गुड, क्या बात आहे. एकदा बघून घ्या. Next, next, next. Yes, सुरू करा मॅडम, सुरू करा. वेळ सुरू झालेली आहे, वेळ वाया जातोय. पटकन यायचं आणि मूठ चिटकवून घ्यायची आहे. लवकर लवकर. 30 सेकंड झालेले आहेत, शेवटचे 30 सेकंड. हा, शेवटचे 15 सेकंड, शेवटचे 10 सेकंड. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, लवकर लवकर, 2, 1. Time up, time up, time up. या दोघींसाठी म्हणून 2 प्राइजेस, हे मेगा प्राइज तुम्हा दोघींना आणि बाकी सगळ्यांना पार्टिसिपेशन प्राइज नक्कीच मिळतंय. कोणी खाली हात जाणार नाही. अजून एक आहे. येस, धन्यवाद, thank you so much. आणि या सगळ्यांना पार्टिसिपेशन.
छत्रपती शिवाजी महाराज.